नवी मुंबईमध्ये सब गंदा है पर धंदा है पार्ट 2. नवी मुंबईतील वैभव याच्या अवैध धंद्याचा पर्दाफाश करणारे स्टिंग ऑपरेशन. नवी मुंबईतील खांदेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत काठी आणि मांगपत्ता नावाच्या करोडो रुपयांच्या जुगाराबाबत महाराष्ट्र क्राईम स्पॉटने दिनांक 3 एप्रिल रोजी अवैध धंद्याबद्दलची जुगार खेळण्याची स्टिंग प्रसारित केली. परंतु खांदेश्वर पोलीस या अवैध धंद्यावर थातूरमातूर कारवाई करून आर्थिक कानाडोळा करत असल्याचे स्पष्ट दिसून आले. त्याचे कारण असे की हा अवैध धंदा अजूनही चालूच आहे. या अवैध धंद्याबाबत पत्रकार भरत तोलानी यांनी 7 ऑक्टोबर 2024 रोजी संध्याकाळी 7:15 नवी मुंबईचे जॉईंट CP यांची मुलाखत घेऊन त्यांना या धंद्याबद्दल तक्रार दिली, तरी त्या धंद्यावर काही कारवाई झाली नाही. आपण पाहू शकता की नवी मुंबई जॉईंट CP यांना निवेदन देताना पत्रकार भरत तोलानी.
May I come in, sir?
या बघा.
Sir, मी भारत तोलानी, संपादक मेराटॉन.
येस येस, बोला भारत साहेब.
साहेब, आम्ही काय कधी पण शिकायत करतो ना पोलीस स्टेशनला, ते काय कारवाई तर करत नाही, उलटा आमच्यावर प्रत्येकावर खोटे केसेस करतात
हं, हं. होय.
आणि हल्ला पण होतो आहे.
एक दोन तीन विषय आहेत. हां.
आणखीन सर, आता काठी जुगार चालू आहे तिकडे खांडेश्वर हद्दीत, रात्री 12च्या नंतर चालू होतो, पोलीस येतच नाही.
हं, हं. कोण चालवतं ते?
काय ते मला काय कोण चालवतं साहेब, 12च्या नंतर कोणी येतच नाही आणि पोलीसवाले आम्हाला धोखामध्ये टाकतात. आमचा हल्ला झाला, काय झाला.
ठीक आहे, पाहतो मी.
मग आता आपण पाहिलं असेलच की एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याला तक्रार देऊनही हा धंदा 2025 उजाडून गेल्यानंतरही राजरोसपणे सुरू आहे. हे विशेषच नाही का? तसेच या प्रकरणी महाराष्ट्र क्राईम स्पॉटने या अवैध धंद्याबद्दल वारंवार नवी मुंबई पोलिसांच्या ऑफिशियल एक्स हँडलवर तक्रार करून देखील हा अवैध धंदा सुरूच आहे. त्यामुळे महाराष्ट्र क्राईम स्पॉटने नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना जीमेल करून देखील हा धंदा खुलेआम चालूच आहे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून या अवैध धंद्याबद्दल कारवाई हेतू संबंधित विभागाला कळविले असल्याचे महाराष्ट्र क्राईम स्पॉटला जीमेलद्वारे कळविले, परंतु तरीसुद्धा हा धंदा चालूच. म्हणजे नवी मुंबई पोलीस अवैध धंद्यांना किती फॉर आहेत हे कळून येते. आता आपण पाहूया या अवैध धंद्याची आज दिनांक 12 एप्रिल रोजीच्या मध्यरात्री झालेली स्टिंग. या स्टिंगमध्ये आपण पाहू शकता की जेव्हा पत्रकार भरत हे पोलीस स्टेशनला जाऊन या अवैध धंद्याबद्दल माहिती देतात, त्यानंतर त्यांना 1 तास तिथेच थांबवण्यात येते आणि निव्वळ आणि निव्वळ टाइमपास करण्यात येतो.
पोलीस नाही आले, धंदेवाले तिकडे आले. जादू आहे.
त्याला ओळखत पण नाही. मोबाईल शॉप आहे.
नाही बोलतो आमचा धंदा आहे.
हां.
बोला.
काय?
हे आलते.
हां.
बोला ना, काय बोलता, बोला बोला, साहेबांना बोला.
नाही, हे आलते ना म्हणून आलो.
ते आले ते का? कुठे आले ते?
तुला धंद्यावरती कॉल टाकलात ना आता.
ते कंट्रोलचा कॉल. हां, 112चा, 112.
आओ ना, बात करेंगे, इधर बात करना.
बोला साहेब, तुम बोला, तुम्ही बोला साहेब. साहेब मैं क्या करेगा, साहब मेरे को बोलेगा तुम क्या करेगा, लफड़ा है ना.
अरे, मैं आपको पूछा तो.
कशा प्रकारे पोलीस तक्रारदार यांना पोलीस स्टेशनमध्येच थांबवून विचारपूस करण्यात 1 तास घालवतात. त्या पिरियडमध्ये पोलीस संबंधित धंद्यावाल्यांना बातमी पोहोचवून संबंधित धंद्यावाल्यांना धंदा बंद करण्यास सांगतात. म्हणजे त्या ठिकाणी गेल्यावर तेथे काहीच दिसणार नाही, फक्त दिखावा. आता आपण पाहिलं असाल, या जागी हा अवैध धंदा चालतो, त्याची तक्रार वारंवार करण्यात येते, पण तेथे काहीच होत नाही. आणि आता देखील हा धंदा थोड्या वेळापूर्वी चालू होता. पोलिसांसोबत पत्रकार जाईपर्यंत हा धंदा पुन्हा बंद, परंतु जागा ती तेथेच आहे. सदर जागेत एसी लागलेले आहेत, आतमधून पिवळी शेड आहे आणि पोलीस फक्त जसे काही माहीतच नाही असे दाखवतात. आता पोलीसच या व्हिडिओमध्ये सांगत आहे, 2 माणसं तुमची खेळायला पाठवा, मग आपण रेड करू.
तीन तीन चार चार एसी लावले. <laughs>
सगळं होता कुठं आहे?
एक फोटो घ्या ना आपला. एक फोटो घ्या.
हे अरे.
ठीक ठीक, पाणी आहे.
काय चाललंय बघ.
नाही केले नाही. केले.
हो, तिकडे बघा. रेकॉर्डिंग चालू झालं.
फोटो काढा ना.
मगाशी व्हिडिओ काढलेला ना.
फोटो घ्या आपला आता. जागा आणि लोकेशन पाठवून ठेवा जरा.
काय असं या, असं या की
बघा. हां.
जरा
अगोदर या, आम्हाला पण ते आम्ही तयारी करतो बाबा, असंच आहे.
सांगून या.
हां.
दोन माणसं तुमची पाठवून द्या इथे खेळायला. आपण प्रॉपर कारवाई करू.
खेळलं पण आतमध्ये येऊ देत नाही ना, येऊ देत नाही ना आतमध्ये, येऊ देत नाही, येऊ देत नाही आतमध्ये.
काय टेन्शन घेऊ. हां, नाही नाही, खेळायला काय, तू खेळणाऱ्याला काय त्याला कोण.
खेळायला काय?
नाही ते येऊ देत नाही. असं बोले ओळख पाहिजे, ओळख पाहिजे बोलला.
खेळायला
ओळख कसं देणार मी? <laughs> ओळख कसं देणार? ओळख पाहिजे. अरे ओळख कुठून घ्यायचं? मुंबईला पण काय डान्स बार चालू आहे ना, ओळख पाहिजे.
हां.
अरे ओळख कसं देणार तुम्ही? धंदा चालू केला ओळख, हेच नौटंकी चालू आहे. ओळख ओळख द्या.
नाही, आपल्याला जर ग्राहक म्हणून जर द्यायचा.
आता माझ्या मुंबई चला, डान्स बारला तुला ओळख ओळख द्या.
हा,
अरे ओळख कशाला द्यायचं?
ओळख द्या का?
ओळख काय तिकडे?
तुम्ही धंदा चालू केला ओळखसाठी, हे डबडे चालू आहे.
तुम्हाला काय ओळख येणार आहे.
<laughs> ओळख द्या, ओळख. आता काय करायचं आहे बोला.
अहो, नवी मुंबई पोलीस का आर्थिक कानाडोळा करताय? पोलिसांना माहीत नसेल अशी कोणतीही गोष्ट मुंबईत तरी नाही. अर्थातच सब गंदा है पर धंदा है. याच्या पुढे अजून एक स्टिंगचा तमाशा पाहूयात. भरत तोलानी यांना पोलीस स्टेशनमध्ये अवैध धंद्यावाल्यांची माणसं येऊन मांडवली करण्याची ऑफर देत आहे
साइड में आके तो बात, 2 मिनट मेरी बात तो सुन.
अरे क्या करेगा, वहाँ आ गया तुम, फिर तुम बोलेगा पैसा मांगता है मेरे से, तुम बोलेगा पैसा मांगता है.
नहीं नहीं, आप नहीं नहीं नहीं, वो बात ही नहीं कुछ होगा.
ये क्या बोलेगा फिर पैसा मांगता है.
अरे मैं आपके हाथ जोड़ू क्या भाई?
अरे वो मटकी वाला कहेगा तुम पैसा मांगता है.
आपके नहीं
अरे तुम बोलता कौन है?
नहीं, हमने आज तक अभी उस दिन भी आप, मैं क्या बोल रहा हूँ, आप उस दिन भी अपन मिले, मैं 1 रुपये का भी बात किया क्या?
हाँ, तो मिले नहीं, मिलके क्या क्या करेंगे मैं?
पैसे का 1 रुपये का भी बात किया क्या?
फिर हम बात करता भी नहीं, तुम पैसा मांगता है, पैसा बोलता है.
अरे नहीं, कौन बोला आपको? कौन बोला?
हाँ, धंधे वाले बोलते हैं ना.
अरे धंधे वाले हम लोग नहीं बोलते ऐसा, हमको करने का है धंधा. अभी सबसे मिलके क्या है जो है वो अपने में, सबसे मिलके क्या है जो है वो अपने में, सबसे मिलके क्या है जो है वो अपने में.
आणि पत्रकार तोलानी हे पोलिसांना सांगत आहे की हे धंद्यावाल्यांची माणसं आहेत, त्यांना बोलवा. त्यावर पोलिसांचं बोलणं आहे की किती वाजले, तुम्हाला बंद करायला सांगितलंय ना, तुमच्यावर मागे पण केस केली होती ना, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे, असे त्या अवैध धंद्यावाल्यांना संबोधत आहे.
नशील बंद.
आता पण चालू आहे, मी आलो तिकडून आलो. हे नाही दोन लोक आले होते.
हो, तुम्हाला कालवर माहिती झालं.
हे काय दोन लोक त्यांचेच आहे ना थांबलेले.
हां.
बोलू
कोण बोलवा ना.
ते तुमच्यासोबत उभे होते ना, ते तुमच्यासोबत
नाही तो बोल, ते धंदेवाले ना बोललं तर आपल्याला
कोण आहे? बोलवा ना त्यांना, कोण आहे?
आलो होतो आतमध्ये, बोललो पण त्याच्याशी.
त्याचे माणसं आहेत का?
हो ना, हां त्यांचे माणसं आहे ना, बोला.
बोलवा ना ते, बोलवा. 2 मिनटं आवाज दे ना मला आपल्याला.
ते काय
हे कोण आहे? हे बसले.
हे माझ्या संगी आहे, ते धंदेवाले ना, शेठ पण तो आला होता.
हा का? बोलवा ना त्याला, बोलवा ना त्याला.
तुम्ही काय करणार?
नाही, कोण आहे काय आपल्याला कळायला पाहिजे ना.
ते धंदेवाले ना, बोलतोय धंदेवाले, मी का मजाक करतो बोलतो.
कोण बोलतो?
ते विचारतो आम्ही चालू करू का परत,
हं?
कोणाला विचारून
मला चालू करू का, मग मी काय बोलू, चालू करा नाही चालू करा, मला काय करायचं.
तुम्हाला कसे ओळखतात ते?
आता बोलवलं ना, यांचंच आहे ना
कोण आहे?
ते, धंदेवाल्याच आहे ना साहेब, ते बोलतात ना.
काय नाव तुझं?
सागर.
सागर.
हां
तू कोण आहे?
तो पण मालक आहेत आमचे, पार्टनर.
आडेकर लावा बरं.
हां
बंद केलं आम्ही, बंद केलं धंदा, बंद केला.
हां. काय
बंद केला बा, बोलले बंद.
धंदा तुमचा आहे का?
मी कामाला तिथं मॅनेजर आहे,
नाही हे शेठ नाही, ते नोकर, ते शेठ गेला तो आला होता तो,
पार्टनर.
हां.
तेच म्हणलो.
कधीपासून चालू आहे?
आता महिना आला सर, महिना 2 महिना.
हां का? ते कसलं काय, किती वाजले काय काय आहे का त्याला?
नाही, बंदच केलं साहेब आता.
मग जरा लाजा विजा वाटू दे ना तुम्हाला जरा.
ते आहे ते
किती वाजले काय काय आहे का त्याला?
नाही, बंदच केलं साहेब आता.
मग जरा लाजा विजा वाटू दे ना तुम्हाला जरा.
ते आहे ते नाही, हे आले म्हणून इथं यांना भेटायला आलो, दुसरं काय नाही.
हां, काही धंदे करत बसला तुम्ही तर बंद केलं आहे तुम्हाला. पाठी महिनाभरच झाले ना कारवाई होऊन.
त्यावर या अवैध धंद्यावर काम करणारा व्यक्ती बोलतोय की हे आले म्हणून यांना भेटायला आलो.
हां, काही हां काही.
नाही, हे आले म्हणून इथं यांना भेटायला आलो. हे आले म्हणून इथं यांना भेटायला आलो.
आता सांगा, पोलीस स्टेशनमध्ये अवैध धंद्यावाले येऊन पोलिसांसमोर बोलतोय की मी यांना भेटायला आलोय, म्हणजेच पोलिसांना सर्व माहीत आहे. याचे कारण या अवैध धंद्याबद्दल मिळणारा हप्ता नामक मोबदला. खांदेश्वर पोलीस अहो किती चाकरी करायची या अवैध धंद्यावाल्यांची. आता या पुढचे स्टिंग पाहूया. धंदे मालक वैभव हा पोलीस स्टेशनला येऊन पत्रकारास विचारत आहे की काय के लिए कर रहे हो ये.
बोलो भरसेठ.
आहे पुलिस वाले, चलो बोला, चलो. नहीं जाएगा तो नहीं जाएगा तो चलो तो चलो ही बोलना पड़ेगा, नहीं चलो कैसा बोलेगा मैं?
के लिए कर रहे हैं क्या बोले? के लिए कर रहे हैं क्या बोले? गाड़ी।
चलो चला बोला.
खांदेश्वर पोलीस आपणास अवैध धंदे मालक आता दिसत नाहीत का? अवैध धंदे मालक चालक पोलीस स्टेशनला येऊन पत्रकारास मांडवली करायला सांगतात, ही किती लज्जास्पद गोष्ट आहे. सगळा फक्त खेळ मांडलाय,
खेळ मांडला.
खेळ मांडलाय फक्त हप्त्यापोटी. महाराष्ट्र क्राईम स्पॉट या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचे सचिव यांची भेट घेऊन हे सगळे स्टिंग दाखवून याबाबत प्रश्न उपस्थित करणार आहे. मग पाहणे हेच आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नवी मुंबईतील अवैध धंद्यावर आणि भ्रष्ट पोलिसांवर काय कारवाई करतात आणि या स्टिंगवर काय भूमिका मांडतात ते. Bureau report, Maharashtra crime spot news, Navi Mumbai.